रंग बदलतो सरडा, रंग बदलतो सरडा, उलट झोपतो वटवागळू. की रंग बदलतो सरडा, उलट झोपतो वटवागळू, पाण्यात झोपतो मासा, बिळात राहतो उंदीर, शेणात रंगसतो किडा. मंद चालते गोगलगाय, तेज धावतो चिता, उत्तुंग झेप गरुडाची, चौफेर नजर कावळ्याची. पोपट करतो मिटू मिटू, चिमणी करते चिव चिव, कोकिळा गाते गाणं, गाय हंबरते गोठ्यात, कुत्र भुंकत उगाच, बकरी चरते रानात, बैल राबतो शेतात, गाढव वाहतात ओझी, मेंढर चालतात म्होरक्या माग. या इथे अस्वल खात मुंग्या, वाघ फोडतो डरकाळी, सिंह खाजवतो अय्याळ, हत्ती लोळतो चिखलात, गांडूळ करत वळवळ, पिल्ल बिलगतात माकडीनीला, कांगारू पिल्ल पिशवीत ठेवतं, बोका खातो आपलीच पिल्ल, मांजर मिटते डोळे, पिल्लच खातात विंचविणीला, गिधाड शोधतो शव, सिकंदर शोधतो जमीन, डार्विन शोधतो उत्क्रांती, न्यूटन शोधतो गुरुत्वाकर्षण, एडिसन बसला अंधारात. या इथे सूर्याला बसले चटके, हिमालयाला लागली थंडी, गुरुचं संपलं ज्ञान, याकचे गळाले केस, गेंड्याचं पडलं शिंग, हत्तीला नाही सोंड, विंचवाचा संपला डंख, सापाचं संपलं विष. या इथे धूमकेतू धावतो ढगात, धूमकेतू धावतो ढगात, पृथ्वी घेते गिरक्या, चांदणी मारते डोळा, चंद्राला वाटते लाज, मंगळाला सुटते खाज, बारा राशींनी केले नवरे, नवग्रहांनी शोधल्या विधवा, शेत मागतं जमीन, झरा मागतं पाणी, ऊन शोधते सावली, नदी मागते विश्रांती. या इथे मिठाला नको समुद्र, साखरेला नको ऊस, बगळा झाला काळा, कोळशाचा झाला चुना, भाकरीला नको तवा, भुकेला नको माणूस, गुंड मागतो माफी, सात्विक घेतोय सूट. या इथे सौंदर्य होतय नग्न, कुरूपता झाकते अंग, बलवान झालाय गुलाम, कृश करतोय दमदाटी, कुत्र चाटत पाय, पोलिसाला लागली झोप, चोराच्या हातात किल्ल्या. या इथे ढगान फाडलं आभाळ, सुईने केला संप, ढगान फाडलं आभाळ, सुईने केला संप, कुत्र हिंडतय नागड, बेवडा लावतोय शिस्त, कजाळीच्या दारी तुळस, सद्गुणी पुसते निवडुंग, आईला आली तल्लफ, बाप मळतो तंबाखू, पोरगा मारतो पिचकारी. या इथे हे असं घडताना काय बोलू, किती बोलू, किती पाहू, किती साहू, किती करू विद्रोह इथल्या मातीत. हा निसर्ग असाच आहे, ही माणसं ही अशीच आहेत. जर इथे राहायचं असेल तर या सर्वांचा स्वीकार करावाच लागेल. या सर्वांसकट निर्लज्जपणे जन्मापासून मरेपर्यंत अहोरात्र सारं पाहून, स्वतः झिजून, स्वतः खपून इथून निघून जावंच लागेल. गपगुमान दबक्या पावलानं शेवटच्या दिवशी इत्यादी इत्यादी इत्यादी. धन्यवाद.